नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गांधी जयंती निमित्त सुंदर अशा मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्या अतिशय सोप्या व सुंदर आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, बापू सन्मान करतो आम्ही तुमच्या नेतृत्वाचा, बापू सन्मान करतो आम्ही तुमच्या नेतृत्वाचा, देश गुलामगिरीतून मुक्त झाला हा दाखला आहे तुमच्या कर्तृत्वाचा, हा दाखला आहे तुमच्या कर्तृत्वाचा. दुसरी चारोळी आहे, खेड्याकडे चला हा मूलमंत्र, खेड्याकडे चला हा मूलमंत्र, स्वच्छतेचा दिला संदेश, इंग्रज सत्तेला झुगारून, इंग्रज सत्तेला झुगारून दिला चले जाओचा आदेश, दिला चले जाओचा आदेश. तिसरी चारोळी आहे, नमन स्वीकारा आमचे, नमन स्वीकारा आमचे, बापू तुम्ही महात्मा, भारताच्या प्रगतीसाठी, भारताच्या प्रगतीसाठी तुमचा अमर आत्मा, तुमचा अमर आत्मा. चौथी चारोळी आहे, जीवन जगले देशासाठी, जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण, स्वतंत्र केली भारत माता, स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान, ते गांधीजी फार महान. आणि शेवटची म्हणजेच पाचवी चारोळी आहे, नेसून सुती पंचा, नेसून सुती पंचा, हातात घेतली काठी, अन्याय मिटवण्यासाठी, अन्याय मिटवण्यासाठी लागले अहिंसेच्या पाठी, लागले अहिंसेच्या पाठी. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला या चारोळ्या आवडल्या असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.